हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, DipaBeautyCare चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज मी तुमच्यावर काही घर चमकवणारे जबरदस्त साफसफाईचे उपाय शेअर करणार आहे. स्वच्छ घर सुंदर घर, घर स्वच्छ ठेवण्यासाठी सोपे आणि नैसर्गिक उपाय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरातील स्वच्छतेसाठी खास उपाय, नैसर्गिक सोपे प्रभावित स्वयंपाकघर व कपाट वगैरे आपले घरातील पूर्ण सर्व वस्तू 2-3 दिवसातून 10 मिनिटं देऊन आपण कसे घर साफसुथरे ठेवू शकतो व घरातील सर्व वस्तूही आपण सुंदर आणि स्वच्छ ठेवू शकतो. धुळीचा कणही कोणत्याही वस्तूवर दिसणार नाही. या ट्रिकमुळे तुम्हीही फॉलो करा. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी कसे 2-3 दिवसातून 10 मिनिटं वेळ काढून असे नेहमीचे हे डेली रुटीन आहे साफसफाईचे, ते तुम्ही बघा. आता प्रथम तर 2 मी कपडे घेतलेले आहेत, जे थोडेसे पाण्याचा शिंतोडा मारून ओले करून घेतलेले आहे. प्रथम तर त्या स्वच्छ कपड्याने मी किचन कट्टा पूर्ण पुसून घेतलेला आहे व त्या किचन कट्ट्याची स्टाईल ही पूर्ण ओल्या कपड्याने साफ केलेली आहे. यामुळे आपला किचन कट्टाही साफसुथरी राहतो. पूर्ण माझे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. पूर्ण काम आवरल्यानंतर सकाळी 10 वाजता मी माझे डेली रुटीन आहे, मी 2-3 दिवसातून 10 मिनटं वेळ काढते आणि ही सर्व साफ करते. त्यानंतर किचन स्टाईल पूर्ण पुसून घेतल्यानंतर उरलेले डाग हे सर्व साफ होतात आणि कपड्यावरती फक्त मी पाणीच मारून घेतलेले आहे, काही लिक्विड नाही, काही नाही. त्यानंतर मी फ्रीज साफ करून घेतलेला आहे. वरूनच मुलं सर्व चिकट डाग वगैरे फ्रीजला लावतात, ते तसेच उठलेले असतात, ते बरोबर वाटत नाहीत, ते जवळून दिसतात, लांबून नाहीत दिसत. त्यामुळे फ्रीज ही वरून मी साफ करून घेतलेला आहे. आणि आता बघा कसा क्लीन चकाचक वाटतोय, छान. कुठेही फ्रीजलाही धुळीचा कण नाही. त्यानंतर शेजारी टेबलही मी लगेच पुसून घेतलेला आहे हातासरशे. आणि कपड्याच्या 8 घड्या केलेल्या आहेत मी. प्रत्येक टायमिंगला मी घडी बदलत आहे. तुम्ही पहा, पुसून झाल्यानंतर कपडा चेंज करत आहे मी घडी करून, त्यामुळे ती अगोदर पुसलेली धूळ इतर कोणत्याही जागी लागणार नाही. तसेच डबे वगैरे पण पुसताना मी आतल्या साईडला अगोदर पुसलेला कपडा गुंडाळलेला आहे व स्वच्छ घडी घेतलेली आहे कपड्याची आणि त्या कपड्यानेच मी डबे वगैरे पुसून घेतलेले आहेत. वरून आपल्या डब्यांवरतीही वरून धूळ बसलेली जवळून दिसते आपल्याला, लांबून वाटत नाही, असे स्वच्छ वाटतात, पण जवळून पाहिले तर वरती झाकणांवरतीही धूळ बसलेली असते. डबेही स्वच्छ पुसून घेतले.
आणि जास्त काही वेळ लागत नाही, 2-3 दिवसातून फक्त 10 मिनटं वेळ काढली ना तर हे असं सर्व घर आपलं चकाचक पूर्ण साफ होऊ शकतं. तुम्ही हे करून बघा. त्यानंतर रॅकवरती मोठे मोठे कप्पेही मी पुसून घेतलेले आहेत त्याच कपड्याने. त्यानंतर आता मी दुसरा कपडा घेतलेला आहे. चला आता पुढे बघा तुम्ही काय करते मी. आता तो कपडा मी ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच कपड्याने मी खिडकी वगैरे पुसून घेतलेली आहे. किचनचे कडाप्याचे कट्टे वगैरे साईडचे सर्व पुसून घेतलेले आहेत. फक्त पुसून घेतले तरी साफ होतात, त्याच्यावरची धूळ निघून जाते. त्यानंतर दरवाजाच्या पट्ट्या वगैरे जिथे धूळ दिसते आहे तिथं पुसायचं आहे. आता तो कपडा मी धुवायला ठेवलेला आहे आणि दुसरा कपडा घेतलेला आहे. आता दुसरा कपडा घेतलेला आहे मी, तो कपडा ठेवलेला आहे. आता त्या कपड्याने आपण कपाट, काच वगैरे साफ करणार आहोत. प्रथम तर स्वच्छ कपडा असताना मी काचा पुसून घेतलेल्या आहेत, मिरर, जे की स्वच्छ कपड्याने पुसल्यानंतर स्वच्छ दिसतात. प्रथम कपाट पुसण्या अगोदर काच पुसून घ्यावी स्वच्छ कपड्याने, त्यानंतर त्याच कपड्याने आता कपाट वगैरे पुसून घ्यावे. आणि नेहमी कपड्याचे घडे करताना 8 पदरी घडी करायची आहे, त्यामुळे आपण पुसलेला भाग आतल्या साईडला जातो, नंतर घडी उघडून दुसरा साईड घ्यायची. बघा आता इथे मी फोल्ड केला कपडा, नंतर खिडकी वगैरे पुसलेली आहे मी. पुसून झाले की मी कपडा फोल्ड करते आहे, तुम्ही पाहत असाल. दोनच कपड्यामध्ये आपले किती वस्तू साफसुथरी झालेल्या आहेत आणि जास्त धूळही बसत नाही. असं जर आपण रुटीन ठेवलं 2-3 दिवसातून साफ करण्याचं तर कोणतीही वस्तू आपली जास्त खराब होत नाही आणि जास्त वेळही लागत नाही साफ करण्यासाठी. त्यानंतर TV मी साईडनंही पुसून घेतलेला आहे वरून, आणि टेबलवरती छोट्या छोट्या वस्तू आहेत त्याही पुसल्या आणि टेबलही पुसून घेतला. आणि बाहेरच्या साईडून खिडकी वगैरे, खिडकीच्या ग्रिल वगैरे जिथे धूळ दिसत आहे ती पण पुसून घेतलेला आहे. आणि हे पाहत असेल कपडा कसा झालेला आहे, इतका खराब होतोय कपडा. त्यानंतर कपडा उघडून मी जिथे स्वच्छ आहे तो घेतलेला आहे साईड, आणि त्यानंतर खिडकी पुसायला घेतलेली आहे. फर्निचर, मिक्सर, फ्रीज, टेबल वगैरे सर्व 10 मिनिटांमध्ये साफ होतात या डेली रुटीनमुळं व खूप इझी आहे. माझे तर शॉप आहे, मला तर वेळ भेटत नाही. मी 2-3 दिवसातून वेळ काढते आणि 10 मिनटं असा वेळ काढून पुसते. मला हेच काम सोपे वाटते आणि साफसुथरीही वाटते. घर चमकवणारे जबरदस्त साफसफाईचे उपाय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका DipaBeautyCareला.
आणि घर स्वच्छ ठेवण्या.